आज आपण बनवणार आहे अळूवडी, खायला स्वादिष्ट आणि बनवायला सोपी. चला बघूया कशी बनवतात अळूवडी. त्यासाठी घेतलेला साहित्य: गूळ, चिंचेचा कोळ, तीळ, जिरा पावडर, हळद, लाल तिखट, घरगुती मसाला आहे, बेसन, तांदळाचं पीठ, थोडंसं गव्हाचं पीठ आणि चवीपुरतं मीठ. या आळूची आपण काली आळूची देठ आहेत ती पानं घेतलेली आहेत. ही वडीचीच पानं आहेत. मी आता तुम्हाला दाखवते कशी साफ करायची ती. हे बघा, हा देठ आहे ना, त्याला अशी सुडी लावून हा देठ आहे ना पाटीचा, हा आपला जेवढा निघेल ना तेवढा काढायचा आहे. तर मोठा पान आहे म्हणून त्याचा जास्त डेट निघतो आणि कवळा पान असेल तर त्याचा एकदम कमी डेट निघतो. हा बघा, हा डेट निघाला. आता आपल्याला ही दोन्ही बाजूची डेट फक्त काढायची आहे, तशीच काढायची आहे. हा बघा, हा एक पान काढला. आता तुम्हाला मी छोटे पानाचं डेट काढून दाखवते. एक छोटे पानाचा डेट आहे ना, त्याला फक्त एकच हा निघाला. याला इकडे नाही काढला तरी चालेल. फक्त याला काय करायचं, आता लाटण्याने असं लाटून घ्यायचा आणि या कुठे राहिलेले असतील ना ते मोडून जातील. म्हणजे आपल्याला वडी बनवताना ना पान आपला व्यवस्थित दुमडला जातो. ही मधले आपण जी कापले ना तेच लाटायचे आहेत आणि इकडच्या मोठ्या जर असल्या तर त्यांना लाटून घ्यायचे आहेत. आता आपली पानं साफ झाल्यात, मी बाजूला ठेवते आणि दुसरी पानं करून घेते. आपण आता आळूच्या वडी बनवण्यासाठी बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी चिंचेचा कोळ घेतलेले आहे, त्याला 5-10 मिनिटे मी चिंच भिजत ठेवली होती. आता ती मी चोळून घेतले आणि ते आता मी गाळून घेते. हा बघा, मी अजून थोडासा पाणी टाकते आणि व्यवस्थित ती काढून घेते. हे बघा, याच्यात चिंचेची कुठे शेर असते ना ती गेली तर घशाला अडकते, म्हणून मी काढून घेतलं. हे बघा, आपलं पाणी काढून झालंय. आता याच्यात मी गूळ घालून घेते. आपल्या आळूची वडीचीच पानं आहेत म्हणून मी गूळ कमी घेतलाय. ती खाजवत पानं असली ना ती असल्यावर जास्त गूळ घ्यायचा. गूळ आणि पाणी मिक्स करून घ्यायचं पूर्ण. गूळ मिक्स झालाय. आता आपण बेसन घालून घेऊ. मी एक वाटी बेसन घेतलाय, पूर्ण घातला. आता 2 चमचे आपण पोहे खायचा चमचा असतो ना तेवढे 2 चमचे आपण तांदळाचं पीठ घेतलाय, तो मी घालून घेते. मी गव्हाचं पीठ घेतलाय, तो थोडाच आपल्याला घालायचा आहे. गव्हाचं पीठ कशासाठी घालायचं आहे, आपली वडी कधी कधी सुटते ना, ती सुटू नये म्हणून त्याच्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तीळ घेतलेत मी, ते तीळ घालायचे आहेत.
जिरा फूट, जिरा पावडर केलेली आहे ती घालते मी 2 चमचे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, मसाला घालायचा आहे, तुम्हाला जसं तिखट पाहिजे असेल तसा. मिरची पण तुम्ही घालू शकता, मी साधीच बनवायला घेतले म्हणून मी मिरची नाही घातली. आणि हळद. हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं चिंचेचं पाणी आहे ना त्याच्यातच मिक्स करायचं आहे. आपण लागला तर पाणी दुसरा घालणार आहोत. आपल्याला पाणी लागणार आहे, जाड झालं आहे. मी थोडं थोडं पाणी घालून घेते. हे सगळं मिक्स करून घेते. आपल्याला जाड पण नाही बनवायचं आणि पातळ पण नाही बनवायचं, पानावर राहील असा बनवायचा आहे आपल्याला. गुठल्या मोडापर्यंत आपण त्याला मिक्स करून घेतलंय. आपण आता पानं घेणार आहोत. हा बघा, हा आपण बाजूला ठेवू, पानं घेतो आता मी. मी पानांना बेसन लावण्यासाठी परात घेतलाय आणि आता मी पानं त्याच्यावर ठेवून घेणार आहे. हे बघा, पान असा ठेवायचा आहे आपल्याला. पान मोठाच आपला, पराताच्या पण बाहेर जातो तरी पण आपण त्याला वापरू शकतो. आता बघा तुम्ही कसं लावायचं आहे. बघा, तुम्ही चाकून बघायचे, तुम्हाला वाटलं तर मीठ तुम्ही टाकू शकता परत, काही कमी असेल तर. तुमचं जर पातळ झाला तर तुम्ही त्याला बेसन टाकू शकता आणि जाड झाला तर थोडं पाणी टाकून वापरू शकता. मला थोडा पातळच वाटतो, मी पण थोडा बेसन घेते. मला थोडा पातळ वाटत होता म्हणून मी त्याच्यात बेसन घालून घेतला आणि तो आपण आता पुन्हा मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर पातळ झाला तर तुम्ही बेसन घालू शकता आणि जाड झाला तर पाणी टाकू शकता. आणि तुम्हाला जर बेसन कमी झाला, पाण्यात जास्त असले तुमच्याकडे आणि बेसन कमी झाला तर तुम्ही परत करा, जास्त एकदाच बनवू नका. माझ्यावर पानं कमी आहेत म्हणून मी थोडंच बनवलं आहे. हे एकच पान छोटा मोठा आहे, बाकी पानं छोटी आहेत माझी. अशी मोठी पानं असली ना ती खाली घ्यायची आणि छोटी पानं वर घ्यायची. हे बघा, ही पानं माझी एकदम छोटी आहेत. आता हा पान आपण असा ठेवला होता ना, दुसरा पान आपण असा ठेवायचा. ही बघा, ही बाजू इकडे ठेवायची, मागच्या पानाची आपण इकडे ठेवली होती, दुसऱ्या पानाची हे बाजूला ठेवायची, उलटी करायची. आणि अजून दुसरा पान आपण 3 ते 4 पानाचं बनवायचं आपण. जशी पानं असतील आपली बारीक मोठी ते हिशोबात बनवायचं. आता हा बघा, हे पान मी इकडून ठेवलेला ना, हा इकडनं ठेवते. मी पाणी पण गरम करीत ठेवलंय, आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत ना.
माझे जो 8 पानं आहेत त्याच्यामुळे मी 2च उंडे करणार आहे. 4 पानांचा करायचा, ती छोटी होती म्हणून मी तो वर एक टाकलाय. याला आता असा दुमडाचा, पुन्हा त्याला असं बेसन लावायचा, पुन्हा हे बाजून पण असं दुमडाचा आणि मग त्याला असं हे करत जायचा, गोल करत जायचा, असं बेसन लावत जायचा. हे बघा, ही आपली वडी आता तयार आहे. मी आता ही वडी अशी तयार आहे आपली, ही मी वाफेवर ठेवून देते आणि दुसरी मी करून घेते. हे बघा, माझ्यावर पानं कमी होती म्हणून मी त्याची 2 लोंडी बनवून घेतली. आता आपली लोंडी बनवून झालेली आहेत, त्यांना मी आता वाफेवर ठेवते. त्याच्यासाठी मी पाणी उकळत ठेवलंय आणि इडलीचा भांडा घेतलाय. तुमच्याकडे तो भांडा नसेल तर तुम्ही चालणीवर वाफ काढून घेऊ शकता. हे बघा, 15 मिनिटासाठी मी त्याला आता वाफ काढून घेते, झाकण ठेवते आणि 15 मिनिटं मी फास्ट गॅसवर वाफ काढून घेते. आपण आता चेक करून बघू, 15 मिनिटे झाले. हे बघा, आपली वडी सुकी झाले, म्हणजे आपली वडी झालेली आहे. गॅस बंद करते मी आणि काढून तिला थंडी होण्यासाठी ठेवून देऊ. नंतर मी तुम्हाला कापून फ्राय करून दाखवते. आपली वडी थंडी झाली, आता आपण तिला कट करून घेऊ. ही तुम्ही 8 दिवस फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा खाऊ शकता. हे बघा, तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही कापू शकता, पातळ जाड. मी तवा गरम करत ठेवलाय. हे कापून झाल्यात आपल्या, मी तवा गरम करत ठेवलाय, त्याच्यात तेल घालून घेते. आपला तवा गरम झालाय, मी तेल घालून घेते. आपल्याला कमी कमी तेल तळायचे, एकदम मी कमी तेल घालते. हे बघा, तेल आहे ना पूर्ण तव्याला पसरून घेतलं. आपलं तेल गरम झालंय, आता आपण एक एक त्याच्यात सोडून घेऊ. तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. ह्या मी तळून घेते. आपण अशा काय तळायला घेतल्यात, एकदम आपण कमी तेलात तळायचे आहेत म्हणून गॅस कमी करून जरा 2 सेकंद झाकण ठेवते. आपण चेक करू. हे बघा, आपण आता यांना पलटी करून घेते. आपण गव्हाचं पीठ वापरल्यामुळे आपली वडी बघा कशी पॅकचे पॅक आहे, सुटली नाही. थोडाच वापरायचा, तुम्ही नसेल वापरत तर थोडा वापरून बघा. आपण पुन्हा 2 सेकंद साठी झाकण ठेवू. आपल्याला जेवढी कुरकुरीत पाहिजे ना तेवढी आपण करून घ्यायची. कुरकुरीत होत नाही तोपर्यंत तुम्ही ठेवा. तुम्हाला वाटल्यास तर थोडासा तेल सोडा, नको असेल तर कमी तेलातच फ्राय करा. आपली वडी आता कुरकुरीत झाले. मी आता गॅस बंद करते आणि काढून घेते. तुम्ही बघू शकता आपली अळूवडी तयार आहे. एकदम स्वादिष्ट आणि कुरकुरीत झालेली आहे. काय वाटल्या तर कमेंट बॉक्समध्ये सांगा.